Rawa Utara, mereka sama dengan yang di depannya. Yang di kejaksaan Putra Taslim yang dianut ini, di kawanan saya, penjualannya sudah, penjualannya sudah. Ratu ini, rambut untuk memangkut ini dari tangan kiri, dipercaya sendiri, dan tolong langkah penting seluruh pihak, teman, टाटा सुद्धा आपल्याला ते आता थोड्या दिवसात देणार आहे टाटा प्रक्रिया हा आपला सगळ्यात मोठा मुद्दा होता ज्याची नोंद सापडली त्यांच्या सगळ्या सोहऱ्यांच्या अध्यादेश तुम्हाला पारित करावा लागेल तो अध्यादेश त्यांनी पारित करून आपल्याला दिलेला आहे म्हणजे आपण सगळ्यांची कुठे आता उपडलेली आहे म्हणून मराठा समाजाच्या ज्या मूळ मागण्या होत्या या पिढी आता झाल्या आपली सकारात्मक शक्ती त्यांच्या पण झाली आणि या अंतर्देशावरती जो राष्ट्रपत त्यांनी काढले त्याच्यावरती तीन घंटे त्यांच्या आपल्या मुंबई हायकोर्टाचे सिनियर वकील सगळे जवळपास आणि त्यांनी शब्दांना शब्दाची शब्दांना शब्दाची हकील केलेली त्यानंतर आपण बाहेर पडले दोन वेगळ्या वेगळ्या बैठका आणि मुख्य पांडवांच्या आपल्याला जो अंतर्देश पाहिजे होता त्याच्यामध्ये घ्यायचे होते ते आपण घेतलेले त्यामुळे आता आपली जी लढाई तिसरा नव्हता आंतरवाडी स राज्यातले जे झालेले ते ही फक्त सरकारनं आपल्याला दिलेलं आहे कोणतरी साधन आले तातडी कारवाई असा सुरू होईल मराठवाड्यात आणि इतर राज्यात काही नोटी कमी स्थापन मराठवाड्यात प्रत्यक्ष कमी नृती सापडल्या त्यासाठी समितीला मोदत वाढ देऊन आणि त्याच्या नोंदी आपण त्या शिव्याच्या तिथं जास्त हा फक्त मराठवाड्यात जास्त समितीला घ्यायचा त्याच्यासाठी समितीला सुद्धा वाढ घेण्याचा पत्र सुद्धा पाहिजे सगळे पत्र आपण घेतले म्हणजे असं तोंडी काही नाही सगळे पत्र सगळे शासन सुद्धा घेतले आणि ती काम आता करणार इच्छा होती या वंशावळी जोडायच्या पाचवा मुद्दा आहे की आपण शासन निर्णय घेतलाय वंशावळी जोडण्यासाठी तालुका स्तराव समिती स्थापन केली त्याचाही शासन निर्णय झालाय तो पण आपण घेतलाय आपण मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्यामुळे मराठवाड्याचे जे गॅजेट अठराशे चौऱ्याऐंशी ते जी सरकारनं कबुल केले की आता शिंदे समितीकडे ठेवू त्याला याच्यामध्ये कसं घेता येईल येईल याच्यासाठी अठराशे चौऱ्याऐंशी ची जनगणना होती त्याचा सुद्धा स्पष्ट उल्लेख आहे मराठवाड्यात मराठवाड्यात ही उल्लेख कारवाई करण्याचं त्यांनी तेही पत्र आपल्याला ते पण दिलंय शिक्षणाच्या बाबतचाही गेला हे चार हजार सातशे बहात्तर पोड पीडब्ल्यू सव्वा मोठा संपलूस बीसीबीसी आणि एसबीसी राहिले हेही घेण्याचं त्यांनी तेही पत्र आपल्याला निमंत्रित केल्याने तातडीने घेत होते शिक्षणाच्या बाबतच्या ओबीसीच्या ज्या सवलती आहेत त्याच मराठा समाजाला सुद्धा लागू करण्याची अंमलबजावणी हे तातडी तातडीने त्या सुद्धा काढली त्याच तातडीने अंमलबजावणी आता जो कायदा पारित त्याचा रूपांतरित होणार आहे ते आता जे अधिवेशन येणार आहे त्याच्यामध्ये त्याला सामान्यते गॅरंटी असते त्याच्या आज कधी पण हे करता येते विधान सभेत हे सुद्धा मान्य देण्यात आता

त्यांनी हे करायला पाहिजे हे करायला पाहिजे आणि त्यांनी ते केलंय जोपर्यंत आपण आंदोलन करतो तोपर्यंत आपण विरोध करतो मग तो पक्ष कोणचा असतो सत्ताधारी असं तेव्हा असतो आता आपला आणि त्यांचा कोणाचा असो ते विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी असो आपला त्यांचा विरोध आपण समाज म्हणून काम केले आतापर्यंत आजपर्यंत आजपासून आपण कोणत्या पक्षाचा आरोप त्याला कोडलेला मराठा आरक्षणाचा आपलं काम हे होतं म्हणून आपण विरोध करतो मराठा समाजाच्या कोणाचं कल्याण होतं हे आपल्या लढावा हा खरा किंवा आपण शिक्षकाला आज पासून आपल्या पद्धतीशी विरोधकता संपलेला आहे समाज म्हणून तुमचं ते वैयक्तिक काय असेल समाज म्हणून आपला विषय संपला तर कुणीतरी जबाबदार असावं मंत्री महोदय ही ही मुली येतील यांच्या हाताने युवा स्वीकारले आता पण सकाळी सात वाजता इथं आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा चौकात सगळ्याला जमायचं आपल्या सगळ्या बाजूला त्यांच्या हाताने सुद्धा आपण खोकले करतो तर हे पंत्रेत मोठं येतो आणि ते त्यांच्या आपण काय पण मुख्यमंत्री साहेबांच्या हाताने घेऊन देखील आपल्याला सकाळी शिकायचे कारण जबाबदारी त्यांनी दिले जबाबदारी त्यांची पण आहे आणि समाजाला आपलं काम झालं आता आपण शेवटी मी तुमच्या बोलवतोय कारण मुळबाच्या भाग नाही तुम्हाला तुम्ही शब्द करता मी वापर तुम्हाला मायबाग मान झाले समाजाला मी मुलगा म्हणून काम करतो मला शब्द द्या त्यावेळेस मी मंत्र्यांना बोलवतात नाही म्हणते मी बोलवतो त्याच्यामुळे खाली सगळ्या पोरांना त्यांनाही सगळं सांगितले निर्णय हा सांगू पाहा असं विचारून आलो त्यांना सवय पत्र सुद्धा दाखवलं समाजा समाजच त्यांना सगळे दाखवले त्यानंतर ते हो मला मुख्यमंत्र्यांना बोलवायचंय काही तुम्ही होत अस नाही तर बोलवलं कोणाला आरडा वरडा करून चालणार नाही कारण माझी बोलू नका मी नाही

मुंबईत तुमच्याच मनान करायचं का आम्हाला विजय सभा प्रचंड मोदी इथे आहे प्रचंड मोदी सगळं मराठा समाधान आमचा आम्हाला प्रचंड ठिकाण बघायचं आम्हाला व्हायला आम्ही उद्या सकाळी इथं घेणार त्यांच्या हातान आणि आम्ही गाडी डिक्लेअर करणार या टक्के सभा मिळणार अध्यादेश काढला नाही तर अरे बाबा वावर आहे सात बारा जर आम्हाला मी शर्वरी सबस्क्राईब करा तिचा जाग न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहत